नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत Mix Fruit Mocktail. त्यासाठी लागणारं साहित्य आहे डाळिंबाची दाणे, किवी, कलिंगड, ऑरेंज आणि ही फ्रेश पुदिन्याची पाने. हा ऑरेंज ज्यूस आहे, इथे सोडा आहे. तर आपण सर्वप्रथम डाळिंबाची दाणे घालूयात. यात शेकरमध्ये डाळिंबाचे दाणे घालून घेऊया. 2 किवीच्या फोडी घालूयात, 2 टरबूजाच्या फोडी घालूयात, 2 ते 3 पानं पुदिना घालूयात आणि थोडं ठेचून घेऊयात. इथे मी ऑरेंजचा ज्यूस आधीच काढून ठेवलेला आहे, कारण तो जर का व्हिडिओ चालू असताना काढला असता मी तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी आधीच ज्यूस बनवून ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास ज्यूस घालणार आहोत, अर्धा ग्लास सोडा घालणार आहोत. झाकण बंद करूया आणि आता आपण याला व्यवस्थितपणे शेक करणार आहोत की जेणेकरून सर्व फ्रूटचा स्वाद याच्यामध्ये गेला पाहिजे. हे बघा, आता मी या भांड्यामध्ये हे घालणार आहे, म्हणजे तो गाळून निघतो. ज्यूस गार आहे, तुम्ही हवं तर बर्फ पण घालू शकता यामध्ये. हा ऑरेंज ज्यूस घातलेला आहे मी उरलेला, हा सोडा पण घातलेला आहे यात. आणि आता मी हे सर्व करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बर्फाचे तुकडे पण घालू शकता यामध्ये. वरनं मी डाळिंबाची दाणे घालते आणि गार्निशिंगसाठी 2 पुदिन्याची पानं घालते. तर हे आपला Mix Fruit Mocktail ready आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी करा. आणि बाहेरचे ज्यूस आपण पितो तर त्यापेक्षा हे घरी फ्रूट आणून, फ्रेश फ्रूट आणून त्याचे ज्यूस बनवा, ते प्या किंवा मुलांनाही प्यायला द्या, ते खूप फायदेशीर असतं. तर तुम्ही बघा, ही रेसिपी करा आणि मला सांगा कशी वाटली तर. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.